अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कसबे सुकेणे येथे साजरी झाली. याप्रसंगी लेखक गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता या पुस्तकाचं वाटप नाना पाटील भंडारे यांनी नागरिकांना केलं. लेखक गोविंद पानसरे यांनी अत्यंत मोजक्या शब्दामध्ये त्यांचे प्रभावशाली विचार शिवाजी कोण होता या पुस्तकात मांडले आहेत आणि ते पुस्तक आजच्या पिढीतील बालक, युवक आणि नागरिकांपर्यंत पोहोचवावे म्हणून शिवजयंतीचं औचित्य साधून नाना पाटील भंडारे यांनी या पुस्तकाचं वाटप केलं. महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील घराघरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होते. कसबे सुकेणे येथेही एक गाव एक जयंती अशा रीतीने शिवजयंती उत्सव साजरा झाला. साकोरे मिग येथील शेख मास्टर ब्रास बँड आणि निफाड येथील जेऊघाले ब्रास बँड यांच्या जुगलबंदीत संपूर्ण गावातून शिवप्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली होती. शिवचरित्रावर आधारित सूर्यक्रांतीचा या विषयावर हरिभक्त पारायण रोहिदास महाराज हांडे, किल्ले राजगड यांनी आपल्या रसाळ आणि भारदस्त वाणीतून शिवभक्तांना कीर्तनातून मंत्रमुग्ध केलं. किशोर वस्ते, Disha News, कसबे सुकेणे.